मला रडवलंय आज तिनं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा सगळेजण? मस्त मजेत आणि
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
कशा सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल.
मस्त मध्ये धावा.
<laughs> सकाळ सकाळी खाल्लंय बघा, भूक लागलेली, रात्री जेवण केलं नव्हतं, म्हणजे जेवले होते थोडंसंच खाल्लं होतं झोपेतून उठून, तुम्ही तर बघितलंयच. त्यामुळे सकाळ सकाळी भूक लागली होती तर खाल्लंय आता उठून. आणि मी आता उठले. आज काही डबा बनवायचा नाही, आज लेट जेवण बनवायचं, आज शनिवार आहे त्यामुळं त्यांना डबा नाही लागत. दुपारच्याला डायरेक्ट जेवण लागतं, तर कधी कधी तर बनवलेलं खात पण नाही ते, त्यासाठी. आणि मी लय उशिरानं उठले, आठ वाजले त्या. माझा हा हात ना इतका
अमिषाने मेकअप केला होता पण ती पण निघून गेला.
असं तर चला, तर आता आज अंथरूण उचलायचा नंबर माझा आहे, जे की शनिवारचा माझाच असतो. हे सकाळचं सातला निघून जाते तर मग हे सगळं मला आवरावं लागतं. आता स्वयंपाक वगैरे बनवायचं आहे. मी पहिल्यांदा आता ना ऊन तिथं यायच्या आधी स्वयंपाक बनवून घेणार आहे, मग बाकीची कामं आवरणार आहे. आणि माझा हात ना हा दुखतोय हा कशामुळं, थांब जरा, माझा हात कशानं दुखतोय हा काय माहीत नाही, रात्रीपासून इतकं दुखतोय ना.
तुमच्याकडे पण गावाला अं,
आता मला फोन तरी पकडायला आलाय, हां मग तर फोन पण पकडायला येत नव्हता. हा बघा तिथं सुजल्यासारखं दिसत असेल आणि ह्या हाताला तसं नाही, दाखवते, ह्या साईडला सुजलं, इतकं दुखतंय ना, असं खालीवर हात होत नव्हता. थोडासा बाम लावला होता रात्री, तर आता थोडासा आराम वाटतोय. नाहीतर असं असा असा हातच होत नव्हता, इतकं असं रडायला येत होतंय. मला वाटलं माझा हात मोडला का काय, लय बेकार, म्हणजे खायला पण हात उचलत नव्हता या. तरी पण ते खाल्ल्यानंतर, खाऊन झाल्यानंतर थोडा वेळ मी पडलेले, व्हिडिओ अपलोड एडिट केला होता आणि तो डाउनलोड होतोपर्यंत म्हटलं थोडा वेळ पडावं. तर थोडा वेळ असा डुलका लागला माझा आणि हाताला आराम पडला ना, तर तो हात असाच होत नव्हता. तर मी म्हटलं सकाळ तर काय अवस्था होईल माझी. पण आता अपदा नाही इतकी झाली, कारण रात्रभर असं थोडंसं चोळला त्याला मी, त्यामुळं. तर असं झालं. आता सकाळ सकाळी ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आजचं शनिवारचं रुटीन असंच असतं बरं का. मी शनिवारी आंघोळ लेट करते, रविवारी लवकर करते आणि शनिवारी लेट करते, कारण मला कामं वगैरे आवरून आंघोळ करायची असते त्यासाठी. तर चला आता लागते मी माझ्या कामाला. पहिल्यांदा हे आवरून घेते आणि नाही थोडंसं बाहेर जाऊन बसते उन्हाला, व्हिडिओ अपलोडला लावते आणि मग हे सगळं आवरते. कारण रात्री व्हिडिओ अपलोड रोज रात्रीच अपलोड करते, एडिट करते, रात्रीच अपलोड करून टाकते.
थांब की मला काहीतरी सांगायचंय.
पण रात्री मला झोप आलेली त्यामुळे अपलोड करायचा राहून गेला होता. सोनूचं काय म्हणणं आहे तर ऐका.
मला काहीतरी सांग.
हा
तुमच्याकडे पण असती गावा थंडी तर उडव करत जावा. आमच्याकडे तर लय थंडी असते.
नाक पॅक झाले अक्षरशः तेच. स्वेटर घालायला नको, रात्री झोपताना स्वेटर काढून टाकते, टोपी घालत नाही, काय घालत नाही. माझं कंटिन्यू असतं दिवसभर म्हणलं तरी मी काढणार नाही, असं झालंय माझं. असं झालं. आता घेते पटकन सकाळ सकाळी आवरून लागते कामाला. आता पहिल्यांदा जाळ करते, कारण हिचा हात ना गार पडलं तर सकाळ सकाळी उठून खायचं चाललंय. चला सकाळ सकाळचं वातावरण आज इतकं ऊन पडलं नाही, रोज जरा ऊन तरी पडतं, आज ऊन नाही आलेलं. कपडे पण रात्री काढली नव्हती कारण सुकलीच नव्हती त्यामुळं. ये की मला दिसली इथं चप्पलच आहे का ती? हो चप्पलच आहे. बरं झालं लय लांब नेली नाया, सापडली. रात्री हरवली, सकाळी सापडली.
गावली.
चल घरात ठेव आता, काढते तिथंच ठेवून देते या. बरी लांब नेली नाही लय.
म्हणलं होतं ना रस्त्यात जावा बघा.
रात्रीचं का तू कांड करायची ना आम्हाला सांगायची.
हा म्हणजे म्हणजे ते मला ते कुठलं ठेवली की.
ठेवलं का आता? हे किती देव चप्पल बाहेर पडलं तर ह्याला नाही घेऊन जात, चांगलं चप्पल न्यायला जोर येतोय त्याला.
हा
हां चला थोडा वेळ जाळ करूया, शेकूया आणि मग घरात जाऊया. किती धूळ उडवत गेलाय ट्रॅक्टर. इकडनं गाड्याच यायला नको वाटतं, इतकी माती उदसती ना बसच. मला कपड्यांवर धुरळा बसला का लय चिडचिड होती.
हम्म. आता बघा आता बघा.
ए चल का गं थोडं कोणा चल पेटवूया आपण. ए उचल. तर झालं आता शेकून बिकून, तर झालं हातरून उचलायची वेळ झालेली आहे. मला नको वाटतं, मी टाकत पण नाही उचलत पण नाही, पण रात्री मीच टाकले आणि मीच उचलणार आहे, कारण हे उशिरा आलेलं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं ह्यांना भूक लागली होती आणि म्हणलं तू स्वतः काहीच करत नाही, मग मी केलं होतं. तर आता उचलायचा नंबर पण माझा आलाय. उसूच्या नीट मांडायच्या, उचल चल उठ.
दोन मिनिट
आणि इतकं छोटे छोटे रग निघतात का नाही, मोठे ब्लँकेट वेगळी, बारक्या चादरा वेगळ्या, घेत तर काहीच नाही, फक्त पाहिजे.
मी ही घेणार ती घेणार ना.
हा बघा सांगितलं तिनं, नीट मांडायचं नीट.
आता भांडी ठीक नाही.
आणि माझे केस तर प्रत्येक ब्लँकेटला येते, प्रत्येक.
आता तुम्ही चल, हे कुणाचं आहे?
हे बघा. हा बस बस, हा तुझाच आहे समजलं.
माझा आहे एकट्याचा.
हा
परत पण आता मी झोपायचं बंद केलं.
हे हा हे सोनूच आहे, एकटीच एकटी झोप तिला आमच्या ह्याच्यात झोप वाटत नाही.
हा गाल लागायला लागलं का लगेच मी माझ्या लागत पलती.
नीट ठेव ना हो, ती नीट मांड, त्याच्या खालची बेडशीट काढते त्या उसूची खालची जा. हात दुखतो इतका ना, नको वाटते मला, हातानं ओझंच उचलायला नको.
मग तू का कामाला जाते का गवताला?
तर ह्याच्यात दोन आहेत. हवाला हवाला माझा आहे, हवाला त्यांचा आहे. आता दोन्हीची एक साथच घडी घालणार आहे, वेगवेगळं सेपरेट करत बसणार नाही. गरमीत तर आम्ही कधी कधी ना खाली हांतरत पण नाही, असंच फॅन लावतो आणि असंच झोपून जातो. आणि एक ब्लँकेट असतं आमच्या पायाखाली, कारण गरमीत ना पायाचं असं तळवं एकदम गरम गरम पडतं का नाही, त्यामुळे मला हा रग उचलताना दम भरला. लय मोठी घडी झाली याची. गरम होतंय ते सकाळ सकाळी पाणी पिऊ वाटतंय.
दूर कुठे येतोय गं?
बाहेर चूल पेटवलेली नाही का? भांडी मांडायची आहेत या, भांडी मांडली नाही ते अजून. आज तसं मला कामाचा जास्त लोड नाही आहे, कपडे पण नाही आहेत. आता हे आल्यानंतर डबल आंघोळ करेल ना तेव्हाच मी कपडे धुणार आहे. आता काय कपडे धुणार नाही, कारण आता धुतली ना तरी पण संध्याकाळी डबल डबल कपडे पडते ती, सोनूची पडते ती, यांची पडते ती, मग दुसऱ्या दिवशी लय लोड होत. त्यामुळे आज मी संध्याकाळी कपडे धुणार आहे. संध्याकाळी म्हणजे चार वाजता. संध्याकाळचं टायमिंग बंद केलंय मी आता, लवकर कामं उरकते. हे पण वाकड इतकी झाड आहे की नकोच वाटतं मला. तर झालं आता आवरून स्वयंपाकाला लागूया.
तर इथं सकाळ सकाळी बहिणीचा फोन आला होता आणि तिचं मला सांगायचं चाललं होतं. दोन दिवस काय तिचा आणि माझा फोन झाला नव्हता, त्यामुळं काही सासरचं गुऱ्हाळ असेल ते सांगायचं काम चाललं होतं. आणि असंही तिनं फोन केल्याशिवाय मलाही काही कामाला मूड लागत नाही. दोन दिवस तिचा फोन आला नव्हता ना तर मला काम करूच वाटत नव्हतं, म्हणजे ना असं नकोच वाटायचं, कामच करायला नको, आळस आल्यासारखं वाटायचा. आणि जेव्हा मला तिचा फोन येतो ना तेव्हा मला वेगळीच एनर्जी येते काम करायला. म्हणजे किती जरी आळस आला आणि काय आलं तरी मी काम करतच असते या. तर सोनू बसले होते मला राखण, म्हणजे चूल पेटवायची होती आम्हाला शेकायसाठी. सकाळची थंडी वाजते आणि नंतर थोड्या वेळानं गरम व्हायला लागतं, पण सकाळ सकाळी तिचा हात पाय गार पडलेला असतात आणि स्वेटर घालायला तिला नको वाटतं. त्यामुळे म्हटलं थांब जरा आपण चूल पेटवूया. तिला कागद आण म्हटलं तर ती कागद आणत नव्हती आणि एकच साईडची चूल पेटवलेली, कारण आज काही स्वयंपाकाला काही घाई नव्हती, निवांत स्वयंपाक बनवायचा होता. हे दुपारी येणार होतं तर आरामशीर माझा स्वयंपाक बनवून होणार होता. आता म्हणलं सकाळ सकाळी करायचं तरी काय, म्हणलं आता हिचा फोन पण आला आहे, दुसरं तर काही करू शकत नाही, चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. म्हणून साठी भाजी पहिल्यांदा चिराई घेतली आणि भाजी आणि भाकरीच बनवणार होती, दुसरं काय बनवणार नव्हते. आज आहे शनिवार आणि आज बाजार वगैरे आणल्यानंतर ना मग भरपूर आयटम होतात बनवण्यासाठी. सॉरी बरं का, मी व्हॉइस ओव्हर करायला लागले आणि कोणी असा बॅकग्राऊंडला आवाज दिला नाही, असं कधी होत नाही, कोणी ना कोणी ओरडत असतात. तसं आता जे मागचं बाळ आहे ते आलं होतं, हिला सोनूला आवाज देत, त्यामुळं थोडंसं मला थांबावं लागलं. तर सोनूचं चाललं होतं कागद वगैरे घालायचे आणि तिला मी सांगत असते चुलीपासून लांब बस. आणि तुम्ही पण मला कमेंट केल्या होती की सोनूला जरा लांब ठेवत जाल चुलीपासून, तर ती लांबच असते, पण कधी कधी असं हट्ट करते ना आणि तिला किती जरी समजवलं तर ती काय ऐकत नाही. आणि जास्त करून तिचा खेळ असा असतो ना, कागद टाकणार, जर कागद पागळला आणि हाताला चिकटला तर सगळं मांसच हात असं निघून येतं. तिला सांगितलं या तर तिला काही समजत नाही, झाल्याशिवाय तिला काही गोष्टी समजणार समजणार नाही त्या. असं होऊ नये, पण तिला किती वेळा सांगितलं तर ते ऐकत नाही. तर चला असू द्या, माझं हे सगळं असंच चालणार आहे. पटकन भाजी वगैरे चिरून घेते, लसूण वगैरे पण सोलायचं बाकी होता आणि पात वगैरे कांदा चिरायचा बाकी होता, तर ते सगळं करून घेते आणि भाकरी बनवते आणि मग भाजीला फोडणी देते.
तर कमेंट असतात की स्वयंपाक करताना पण व्हिडिओ शूट करत जा, तसं तर मला बोलू वाटत नाही कारण हसतात ना सगळे, तर असं कॅमेरा लावून असं वाटणार की वेगळंच काहीतरी करते म्हणून साठी करत नाही. बाकी मला आवडतं, पण माणसं काय म्हणतील याच्या भीतीने मग थोडंसं मागं व्हायला लागतं. कारण इकडून पण येता जाता रानात जात असते ती सगळी, आणि इथं पण इथेच कपडे वगैरे धुत असते ना, मग कंटिन्यू माझ्याकडेच लक्ष असतं. तर असं चला आता घेते पटकन दोन तीन भाकरी बनवणार आहे फक्त, जास्त काय बनवणार नाही सोनूसाठी आणि माझ्यासाठी. जरी हे आलं तर खातील, नाहीतर मग काय संध्याकाळी आहेच ना मी. आणि भाजी फक्त बनवणार आहे. आणि मगाशी बहिणीचा फोन आला त्यामुळं तिथं आवाज येत नव्हता व्हिडिओचा. आणि मस्त जायला लागलाय, बघू शकता तुम्ही, धूर बीर अजिबात होत नाही. त्या दिवशी पोळ्या दिवशी मला इतका ताप दिला ना, एकतर ऊन लागत होतं या आणि धूर पण व्हायला लागला. त्या चुलीचा अजिबात धूर झाला नव्हता, पण ह्या चुलीनं मला त्या दिवशी लई ताप दिला. ह्याच्यावरती मी जास्त बनवलं पण नव्हतं काय, मला वाटतंय सकाळचा स्वयंपाक बनवला होता यांना बेसन पोळी चपाती, बाकी नंतर ह्याच्यावरती मी पोळ्याच लाटल्या आणि आमटी. तरी पण नाही, आमटी पण मला वाटतं तिकडं तिकडं केलेली, मला पण आठवत पण नाही, माझी बुद्धी भ्रष्ट झाली आता. तर भाजी वगैरे चिरून ठेवली, लसूण वगैरे सोलून ठेवला, आता फक्त कांदा चिरायचा आहे. तर शेवटची भाकरी थापल्यानंतर कांदा चिरून घेते. छान वाटतं असं बाहेर बसून स्वयंपाक करायला. आणि संध्याकाळचं आम्ही बाहेरच जेवतो, सका सकाळचं पण मी बाहेरच जेवते. स्वयंपाक झाला का इथंच माझं कधी कधी जेवण असतं, कधी कधी बरं का, रोज नाही. आज तर मी कधी जेवल मला माहिती नाही, कारण अजून कामं पडलेत माझी. आता आर पडला नाही म्हणल्यानंतर भाकरीवरच भाजावी लागणार आहे. माझी खालची पटकन थापून होईल, पण वरची काय भाजणार नाही.
आणि आठ दिवस झालेत ह्या बाजरीला, त्यामुळं चिकनाई गेले सगळी पिठाची, त्यामुळे व्यवस्थित थापलं जाईना, भाकरी पण नीट येईना. संध्याकाळच्याला जळणच उरलं नाही, सगळं जळण संपलंय. हे आल्याशिवाय मला स्वयंपाक करणार नाही. आज आहे शनिवार, तर हे जरा उशिरा येणार, कारण पगार लेट होतो त्यामुळं. सोनू गेली टी व्ही बघायला. टी व्हीचा आवाज येतोय का नाही काय माहिती तुम्हाला. आता वरच भाजते. काय घालू काय समजेना. भाकरी अशी फुटली ना तर लय बेकार वाटतं, मग ती फुगत नाही. आता जाळ लागना, उकरलं ना त्यातलं का जाळ लागत नाही. तर इकडे टाकलाय कांदा भाजायला, भाजी करायला. आणि हा भाजला, भाकरी झाली आपली रेडी. तीन केले तर काय हा ना, तेलाचं आणून दे. दुसऱ्या भाकरीला इतका ताप दिला चुलीनं, अगं बाई. आता कांदा भाजलाय, थोडंसं तेल वतते आणि भाजी धुवून घेते. तेल ओतून घेते. मिरची मी नंतर टाकणार आहे. कांदा सॉरी काय म्हणतात त्याला, लसूण पण मी चिरून घेतला, ठेचून नाही टाकणार, छोटं छोटं बारीक तुकडं केलं तर. बघा लसणाचं असं तुकडं केलं तर म्हणजे असंच छान लागतो. अजून थोडंसं तेल वरती पहिल्यांदा भाजाय पुरतं वतलेलं. रास तरी कपाळाला टिकली आहे का? छोटी टिकली आहे त्यामुळे दिसत नाही.
आणि मिरची आहे ती नंतर ना मी शिजल्यानंतर ना त्याची फोडणी देणार आहे नंतर ना मिरची, आता नाही देणार कारण ते ठसकतं. कारण मी ह्याच्यात पाणी अजिबात टाकणार नाही, नुसतं मिठानं पाणी सुटणार आहे त्यातच हे करून घेणार आहे. दोन पाण्यानं धुणार आहे आता. पहिल्यांदा ह्यात पाणी ओतले, आता दुसऱ्यात टाकते शेंगदाण्याचं कूट आणि ते नंतर टाकते शिजवून झाल्यानंतर मिरची आणि शेंगदाण्याचं कूट. चुलीवर स्वयंपाक करायचं म्हटलं ना सर्दी होते आणि ज्याला कमी आहे त्याला तर जास्त होणार. सांडू नका, सांडू नका, सांडू नका. काय काय जण ना हरभऱ्याची डाळ घालून करतात किंवा काय मटकीची डाळ घालून करते ते, मुगाची डाळ घालून करते ते. पण मी पण केलं होतं, पण चांगलं हे म्हणलं की नाही चांगलं लागत, असंच चांगलं लागतं कांदा टाकून, ते असंच भारी लागतं, खरंच छान लागतं, करून बघा तुम्ही. आणि जास्त अशी कडक कडक होऊन द्यायची भाजी, असलं कुरकुरीत मस्तच एकदम कांदा भजी खाल्ल्यासारखं लागतं. तर बघा आताच पाणी सुटलं याला, मीठ टाकल्यानंतर मग अजून पाणी सुट पाणी ओतायची गरज लागणार नाही. तवा गार पडला, शांत झाला, चरचर चरचर करत होता. आता सोनू गेले म्हणल्यावर ना मलाच मिठाचं घरात आणावं लागणार आहे. तर चला आता यात मीठ टाकते आणि झाकून ठेवते आणि शेंगदाणे वगैरे कुटून घेते. असा व्हिडिओ जास्त करत नाही कारण खूप मोठा होतो आणि ते बोरिंग पण वाटतं त्यासाठी. आता भाजी तयार झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर मीठ टाकून त्याला शिजवून घेतला. आता देणार आहे मी मिरचीची फोडणी आणि शेंगदाण्याचं कूट. काळी भांडी घासून हाताची बोटे इतकी चणचण चणचण करते ती ना. आता एकच लाकूड राहिलं त्यामुळे धूर व्हायला लागलं, त्या जोडीला काय राहिलं नाही. फुकते थोडंसं.
थोड्यासाठी आता नको नाटकं करू बाबा. नाही काय तुला कोण आवाज देतंय? आता हे छोटं छोटं कांदा येतं ना, तेच मी ह्याच्यात चिरून टाकत असते. ते नाश कसं करायचं, वाळूनच जाणार काय दिवसानं, त्यामुळे त्याचा उपयोग कुठेतरी करून टाकायचा. किती भाजी होती आता माझी, केवढी झाली आता टाकून शेंगदाण्याचं कूट. तर झाली आता आपली भाजी रेडी. थोड्या वेळ ह्याला असंच तव्यावर ठेवूया, म्हणजे थोडीशी कडकपणा येईल, एकदम कुरकुरीत लागते, इतकं पण नाही तर थोडा थोडा. हा मला रडवलंय आज तिने. झाले आता थोड्यासाठी नाटकं केलीत. उठते आता इथनं बाबा. आता हे सगळं सामान आहे ते आतमध्ये नेऊन ठेवते. हे काय आहे पडलंय ते चप्पल <laughs> चप्पल तिथं आता इग्नोर करा, नंतर की मागचं पुढे चप्पल घेतली. मला बिना चप्पल चाला येत नाही, मग मी इथपर्यंत जायचं म्हणलं ना तर चप्पल घालून जाते, जमतच नाही बिना चप्पलचं मला. झालं आता स्वयंपाक झाला, सोनूला जेवायला देते आणि मग बाकीच्या गोष्टी आवरायला घेते.
तर ना सणासुदीच्या राड्यात ह्या सगळ्याकडे दुर्लक्ष झालं होतं. आता बघा ह्याला कळी लागली या, दिसत असेल, आणि पाणी नव्हतं तर आता मी पाणी ओतलं ह्याला, तर बघितलं तर त्याच्यावर असा मवा पडल्यास, माझा बोटमध्ये येते, मवा पडल्यासारखं झालंय, म्हणजे त्या कळीलाच. कशामुळं झालंय काय माहिती. आणि सुकाय पण लागलं असं वाटतंय. तर थोडंसं पाणी, हे तर झाड बघा सुकवून गेले. हे आत्ताच घातलंय मी, आता तुम्हाला ओलं दिसत असेल ना, ते आत्ता पाणी घातलेलं आहे. एक तर इतक्या मेहनतीने हे झाड आलं इथं, कशामुळं असं झालं असेल काय समजेना. किती मस्त वाटतंय. हे पण जळून जायला लागलंय. मी अशी लावलेली झाड जर आली नाही ना, मला लय वाईट वाटतं. असं झालंच नाही की कोणतं झाड आलं नाही म्हणून.
आणि आपल्याकडे काही झारणा नाही आहे ते पाणी घालायचं, मग मी असं आयडिया केली जेणेकरून पानांवरती पण असं जाईल आणि पानं पण स्वच्छ दिसतील, धूळ उडणार नाही. अजून सगळं पाणी घालून घेते आता. सगळ्या झाडांना घालते, तिकडे लावलेत ना ते पण सुकून गेली ती. तर आता दीदी अभ्यास करते म्हणल्यानंतर तिला पण आता हुक्की चढली अभ्यास करायची. नाहीतर हा बघा हा इकडे खेळगा मांडला होता सगळा खेळायला, पण आता तिची उद्या पेपर आहे तर एन सी सी काय आहे बघू का, घालवू नको, एन सी सी काय आहे या त्याचं पेपर आहे तर उद्या. मग ती आली सोडवायला पुस्तक, त्यांचं बाळ अभ्यास करून द्याय ना, तर हिला पण आता अभ्यास करायचा आहे. हां सोडवा उरका.
मी गोल गोल म्हणायची
झालं का? ही ही तरी बरोबर आहे का?
कुठलं
ही संख्या अक्षरात लिहा.
पंधरा
हम्म.
सगळं बरोबर. हे कोणी सांगितले होते का?
हम्म.
पप्पांनी काय ह्याच्यातून सांगितले, तात्याने सांगितले, दीदीला सांगून पण दिलं नाही.
होय, दीदीलाच काय येईना.
दीदी तिचं बरोबर करते आणि
तू काय लिहिते बघू? ए बी सी डी लिहिते.
ए बी सी डी आम्हाला तर पाच पाच मिनिटात ती सोडून टाकायची, दुसरी सोडवायची.
लिहा लिहा लिहा. तर इथं ना बाळूमामाची मेंढरं आली ती आणि सगळे मला ठेवून गेली, तरी मी चालले पाठीमागून. मला नेलं नाही म्हणून काय झालं, मी जाणार. रस्ता माहीत नाही, पहिल्यांदाच आले मी. सोनूचं पप्पा आणि सोनू लवकर गेली ती, मला ठेवून, मला विचारलं पण नाही त्यांनी येत आहे का म्हणून. बघायला म्हणून आले डायरेक्ट तिथनं डायरेक्ट इकडंच. असं आम्ही माळावर राहतो बघा, कोणीतरी राहतंय का. तिच्या पप्पांनी व्हिडिओ घेतलाय बहुतेक, तिथे गेला स्टार्ट करते.
त्या मेंढरावर
समजी हान हान चुकून मेंढर पटकन.
हा त्या बघा दिसलं, त्या बघा तिथं.
हा बघ ते आहे का?
त्या खालीकडे.
इकडे आहे, इकडे.
ती काकी एकाच गावचा आहे का? वायला वायला गावचा आलाय म्हणजे रा राखायला असते ती, राखाय सेवा करायला.
वाहिलं वाहिलं.
हा होय,
हे आपण पण आणाय पाहिजे होतं.
राखलेलं चांगलं आहे की.
आता नाही ना, आता नाही जाणार मी घरी. मला काय कुसळं बघा, नको लागल हाताला.
तर चला असू दे, आता आजचा ब्लॉग इथंच एंड करते, कारण खूप मोठा ब्लॉग झाला आहे आणि मला अपलोड करायला खूप सारे झंझट येते त्यासाठी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि मागच्या ब्लॉगला मागच्या व्हिडिओला जसा सपोर्ट केला होता तसा याही ब्लॉगला कराल, मला माहिती आहे तुम्ही कराल. तर चला असू द्या, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.